shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, म्हणजेच 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारपासून सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यामध्ये महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे. तसंच भगवान श्रीकृष्णांची पूजा या महिन्यामध्ये केली जाते व दानधर्म पुण्य करण्याचे या महिन्यामध्ये विशेष फळ मिळते असे म्हणतात. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची भक्ती, पूजापाठ, व्रत केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णांना समर्पित असतो. या महिन्यात केलेल्या व्रत आणि दान पुण्याचे शुभफळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेक जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यामध्ये महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. यामुळे देवीची कुटुंबावरती कृपा राहते असे म्हणतात. या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियमांचं पालन करणं आपल्या घरामध्ये महत्त्वाचं आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा सर्व मराठी महिन्यामध्ये सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. हा महिना भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये ज्याही सेवा उपासना तुम्ही कराल, जेही लक्ष्मीप्राप्तीचे उपाय किंवा लक्ष्मीप्राप्तीसाठीची सेवा कराल, त्याचं तुम्हाला शीघ्र फळ हे मिळतं. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण हा महिना लक्ष्मीनारायणाचा महिना म्हणून ओळखला जातो. याच महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारी आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धी वैभव यावं यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत देखील करतो. म्हणूनच ज्या महिला हे व्रत करणार आहेत त्या महिला तसंच पुरुष देखील हे व्रत करतात, त्या सर्वांनी कोणत्या चुका चुकूनही करायच्या नाहीत. त्याचबरोबर बघा, आपण इतर गुरुवारी देखील काही गोष्टी पाळतो, तर मार्गशीर्ष गुरुवारी देखील आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्या आहेत का? जसं की गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, गुरुवारी महिलांनी केस धुवू नये. तसंच मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा आपल्याला करायची आहे ती सकाळी करायची आहे की संध्याकाळी करायची आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
खरं तर मार्गशीर्ष महिना म्हटलं की आपल्या सर्व महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. मार्गशीर्ष गुरुवारी आपण महालक्ष्मीचं व्रत करत असतो. तर पहा, यंदा 2025मध्ये मार्गशीर्ष महिना जो आहे तो 21 नोव्हेंबरला सुरू झालेला आहे आणि चौथा गुरुवार जो आहे तो यंदा 18 डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार जो आहे तो 27 नोव्हेंबरला असणार आहे. 18 डिसेंबरला आपल्याला व्रताची सांगता करायची आहे आणि व्रताचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याच घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवार केले जात नाहीत. भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. सगळ्यात आधी आपण ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातही काही नियम आणि अटींचं पालन करतो, अगदी त्याच प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातही आपल्याला या काही नियमांचं पालन जे आहे ते करायचं आहे. कारण मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र आहे आणि या महिन्यामध्ये आपण या नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. पण काही काही घरामध्ये काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा माता लक्ष्मीची करत असतो, उपासना करत असतो, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणं महत्त्वाचं आहे. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मीप्राप्ती व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी, धनवैभव, कशाचीही कमतरता राहू नये असं आपल्यापैकी प्रत्येकाला वाटत असतं. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी रोज पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करणं, त्यानंतर नित्यनियमाने देवपूजा करणं हे तर आलं, त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. जसं की आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा चिमूटभर हळद, गंगाजल किंवा गोमूत्र टाकून आंघोळ करायची आहे. असं केल्याने काय होतं की आपल्या भोवती असलेली नकारात्मकता जी आहे ती दूर होते. व्रत करण्यासाठी आपलं मन स्थिर शांत असणं महत्त्वाचं आहे. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते त्यासाठीच आपल्याला मदत करत असतात. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे किंवा तुम्ही हळद आणि गोमूत्र किंवा हळद आणि गंगाजल टाकून आंघोळ जी आहे ती करायची आहे. अगदी तुमच्या बाथरूममध्ये ही वस्तू ठेवली तर तुम्हाला रोजच्या रोज ते सोयीस्कररित्या वापरता येईल. हा उपाय जो आहे तो करता येईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिनाभर आपल्याला घर जे आहे ते स्वच्छ ठेवायचं आहे. असं म्हणतात ना, जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी फिरे. म्हणूनच आपल्याला या गोष्टीची काळजीही घ्यायची आहे आणि घराची शक्य तेवढी स्वच्छता करायची आहे. त्या पुढचा नियम म्हणजे अगदी नित्यनियमाने तुम्हाला सकाळी आंघोळ झाल्याबरोबर एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला सूर्याला अर्घ्य देण्यासाठी वापरायचं. अगदी उठल्याबरोबर आंघोळ झाली की देवपूजेच्या आधी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं. असं केल्याने आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह बलवान होतो आणि गुरुग्रह देखील बलवान होतो. बघा, गुरुग्रह कुंडलीमधील मजबूत असेल तर आपल्या पतीची, मुलांची, आपली स्वतःची खूप खूप प्रगती होते. इतकं महत्त्व सूर्याला अर्घ्य देण्यात आहे. म्हणूनच हा नियम जो आहे तो तुम्ही काटेकोरपणे पाळा. तसं तर रोजच सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, पण आधी सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना जो आहे तो सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. म्हणूनच या नियमाचं पालन तुम्ही नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. त्यानंतर बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार जो आहे तो वर्ज्य करायचा आहे.
कृपया करून सगळ्या महिलांना विनंती आहे की घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. कारण बघा, पहिल्या 5-6 दिवसामध्ये तर मल्हारी षडरात्र रोज उत्सव आहे, तेवढ्यात तर आपल्याला मांसाहार करायचा नाही. तेही नसेल होत तर अगदी 2 दिवसातच सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बऱ्याचशा महिला घरामध्ये किंवा केंद्रात जाऊन गुरुचरित्र पारायण करणार आहेत. थोडक्यात बघायला गेलं तर 8 दिवस तर आपल्याला घरात मांसाहार करायचाच नाही आहे आणि त्याच्यानंतरचे 15 दिवस पाळले तर काहीच हरकत नाही. कारण काही महिलांचं तर असंच आहे की आम्ही गुरुवारी उपवास करतो, मग बुधवारी सर्रास मांसाहार केला तर चालतो का? तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती व्रत करणार आहे तिने पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर मांसाहार करायचा नसतो. पण आता घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा एखाद्या व्यक्तीला डॉक्टरांनी तसा आहार घ्यायला सांगितलं असेल, बऱ्याचशा कॅन्सर पेशंटला फिश खायला सांगितली जाते, अंडे खायला सांगितले जातात, तर मग अशा वेळेस त्यांना तो आहार जो आहे तो तुम्ही देऊ शकता. पण तुम्ही जर व्रत करणार असाल तर किमान मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची. आणि तुम्ही स्वतः जी व्यक्ती स्त्री असेल, पुरुष असेल किंवा मुलगी मुलगा जी कोणी व्रत करणार आहे त्या व्यक्तींनी संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर जो आहे मांसाहार चुकूनही करायचा नाही. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशा घरांमध्ये मल्हारी सप्तशतीचे पाठ केले जातात, षडनवरात्र जी आहे ती पाळली जाते. तुमचं जर कुलदैवत खंडोबा असेल तर तुम्हाला या नियमांचं पालन करायचंच आहे. त्यामध्ये षडरात्र उत्सवमध्ये देखील मांसाहार वर्ज्य आहे. आणि जर घरामध्ये किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्र पारायण करणार असाल तर पारायणाच्या कालावधीमध्ये देखील तुम्हाला मांसाहार जो आहे तो करता येत नाही. मग नंतरचे 15 दिवस पाळले तर काहीच बिघडत नाही. शक्य असेल तर संपूर्ण महिनाभर घरामध्ये मांसाहार करू नका. पण कसं होतं ना की आपण खूप जीव तोडून सेवा करतो, म्हणजे आता घरचे काय म्हणतील तर तुझं गुरुचरित्राचं पारायण झालेलं आहे मग आम्ही खाऊ शकतो का? पण बऱ्याचशा महिलांचा जर तो बिझनेस असेल, म्हणजे आमच्याकडे आम्ही मेस चालवतो, तो आम्हाला करू द्यावा लागतो. पण बघा, जर तुमचा उद्योगधंदा आहे आणि त्याच्या जीवावर तुमची रोजीरोटी आहे तर त्याचा त्याग तुम्ही करू नका. पण तुम्हाला जर ते करून द्यावं लागत असेल तर ते तुम्हाला करावंच लागणार आहे. कारण बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आपण जे काम करतो ते तीच आपली लक्ष्मी असते. आता लोक खाणारे आहेत त्यांना आपण बदलू नाही शकत, पण तुम्ही मात्र हा नियम जो आहे तो पाळायचा आहे. तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना हे महत्त्वाचं आहे, म्हणून मांसाहार वर्ज्य करावा. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना एवढा पवित्र आहे की भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिना म्हटलं की लग्नकार्य आलीच. मग आता लग्नकार्यामध्ये तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला बाहेर जाण्याची वेळ आलीच तर परान्न शक्यतोवर वर्ज्य करावं, कारण असं केल्याने आपण केलेल्या व्रताचं फळ जे आहे ते समोरच्याला मिळतं. पण आता जर तुमची कुठली सेवा संकल्पित सुरू असेल तर त्यासाठी हा नियम लागू होतो. आणि जर संकल्पित सेवा नसेल, तुम्ही दरवर्षीच मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत अगदी नित्यनियमाने करता, मग त्यासाठी हा नियम पाळण्याची गरज नाही.
कारण बघा, दुसऱ्यांचं घरचं खाऊ नये, माहेरचं तुम्ही खाऊ शकता. काही महिलांचं कसं असतं की आम्ही गुरुचरित्राचं पारायण करतो, आमच्या माहेरी करतो, तर माहेरचे आई वडिलांचं आम्ही खाऊ शकतो का? तर नक्कीच खाऊ शकता, काहीच अडचण नाही. पण बाकीच्यांच्या घरचं खाण्याचा म्हणजेच तुम्ही न खाण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण व्रतवैकल्य करत असतो ना, त्याच पद्धतीने आपल्या घरातलं वातावरणही तेवढं चांगलं शुद्ध असणं ही देखील माता लक्ष्मीची एक सेवाच आहे. गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करा, तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा करा, कारण याच महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती देखील असते, म्हणून या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कोण काय बोलत आहे किंवा कोण तुम्हाला काहीतरी बोलत आहे, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवत आहे, याच्यापेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही ती सेवा प्रॉपर करा. कोण तुम्हाला काय बोलतंय, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवले की मला असं वाटतं की प्रत्येकाचा लेखाजोगा जो आहे तो परमेश्वराकडे आहे. आपण त्याला उत्तर देण्यापेक्षा वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट त्याला उत्तर ती देत असते. तुमचं काम आहे सेवा करणं, चांगलं करणं, कारण प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठीच करत असते. आपला नवरा आहे, आपल्या घरातील व्यक्ती आहे, मुलं बाळं आहे, त्यांच्यासाठीच ती करत असते. ती एक स्त्री आहे, ती आई आहे, पत्नी आहे, सून आहे. तिचा घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची. कारण बऱ्याच घरांमध्ये असं होतं की बाहेरचा राग पत्नीवरती काढला जातो, तिला मारझोड केली जाते. एकीकडे ती स्त्री सगळं घरदार सोडून आलेली असते, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या संसारासाठी ती दिवस रात्र झटत असते आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत देखील ती आपल्या कुटुंबाच्या सुखासमाधानासाठी, वैभव ऐश्वर घरामध्ये टिकून राहावं यासाठी करत असते. आणि त्या स्त्रीचा घरामध्ये सतत अपमान होत राहतो, पतीकडून म्हणा किंवा इतर सदस्यांकडून, तर हे अत्यंत चुकीचं आहे. कारण स्त्री देखील लक्ष्मीचं स्वरूप आहे. मग ती तुमच्या घरातली कन्या असेल किंवा दुसऱ्या घरातून आलेली तुमची पत्नी असेल, ती देखील कोणाची तरी मुलगीच आहे आणि मुलीला लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे. आणि आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीचा अपमान होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्यायला हवी. आता घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच आणि टाळी एका हाताने वाजत नाही. स्त्रीचाही तेवढा सहभाग असतो घरामध्ये वादविवाद भांडण करण्यासाठी. त्यामुळे जी स्त्री हे व्रत करणार आहे तिने देखील मन शांत स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करावा, शक्य तेवढे वादविवाद टाळावेत. आणि घरातील इतर सदस्यांनी देखील, अगदी तिची मुलं असतील किंवा पती असेल, सासू सासरे असतील, त्यांनी देखील तिच्याशी वादविवाद घालणं किंवा तिचा अपमान करणं या महिन्यामध्ये टाळायचं आहे. दुसरं म्हणजे आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहेत, तर गुरुवारचे आपण बरेचसे नियम पाळतो, इतर गुरुवारी पण पाळतो. हा तर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. मग आता मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आम्ही व्रत करतो. मग आता या गुरुवारी केस धुवायचे की नाही, फरशी पुसायची की नाही, हे व्रत सकाळी करायचं की संध्याकाळी करायचं? तर पहा, गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे का? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत. बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाहीत, बुधवारी धुतात. कारण बुधवारी मांसाहार खातो आम्ही आणि गुरुवारी केस धुतले तर शरीरातला मांसाहार जातो का? म्हणून सांगते की मांसाहार तुम्हाला करायचाच नाही. पण कधी कधी काही कारणामुळे, आपले सांसारिक अडचणीमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवावे लागले तर थोडंसं कच्चं दूध आपल्याला केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला केस जे आहे ते धुवायचे. पण पहा, बुधवारच्या दिवशी जर ब्रह्मचर्याचं पालन केलं तर गुरुवारी तुम्हाला केस धुवायची गरज पडणार नाही. कारण बघा, गुरुवार म्हटलं की बृहस्पतिवार आणि बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट परिणाम आपल्या मुलांच्या, पतीच्या प्रगतीवरती होत असतो. आणि हे जे सगळे व्रत वैकल्य किंवा पूजापाठ आपण करतो, आपल्या सुखी संसारासाठी करत असतो, देवाचे लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असावेत यासाठीच करत असतो. मग त्यांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर गुरुवारच्या दिवशी काही नियम जे आहेत ते पाळलेच गेले पाहिजेत. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवार असो का किंवा इतर कोणताही गुरुवार असो, गुरुवारी केस धुऊ नये असं म्हणतात. तर गुरुवारी शक्यतोवर केस न धुण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी घराची स्वच्छता पण करू नये. घराची स्वच्छता म्हणजे काय? घरामध्ये झाडू मारणे, लादी पुसणे या गोष्टी आपण करतो. जाळी जळमटं घरामध्ये असलेली काढतो. तर गुरुवारच्या दिवशी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या चुकूनही करायच्या नसतात. कारण असं म्हणतात की घरामध्ये गुरुवारच्या दिवशी जर जास्त साफसफाई केली तर आपल्या घरामध्ये असलेली बरकत जी आहे ती कमी होते. साफसफाईसाठी देखील एक विशिष्ट दिवस आहे, तो म्हणजे शनिवार. शनिवारच्या दिवशी घरातली जाळी जळमटं काढावीत, अमावस्येला काढावीत, कारण आपल्या घरातली अलक्ष्मी जी आहे ती या दिवशी निघून जाते. पण गुरुवारच्या दिवशी लक्ष्मी घरामध्ये येत असते आणि घरामध्ये असलेला जो कचरा आहे तो लक्ष्मीचंच एक स्वरूप असतं. म्हणूनच आपण रात्री आपल्या घरातील डस्टबिन म्हणा किंवा रात्रीच्या वेळी झाडू मारलेला कचरा असतो तो घराबाहेर फेकत नाहीत. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशीसुद्धा हे नियम लागू होतात. आता गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय? आपलं घर स्वच्छच असतं, फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर जे आहे ते व्यवस्थित झाडावं, फरशीला आराम द्यावा, म्हणजे आपल्याला पण आराम मिळेल. मग आता गुरुवारी केस पण धुवू नये, बाकी तुमची इच्छा, ज्याला जसं वाटेल त्यांनी तसं करावं. तुम्हाला वाटतंय ना की मी गुरुवारी केस धुवायचे आहेत, काही होत नाही, मग तुम्ही करू शकता. ते प्रत्येकावरती अवलंबून आहे, तुमची इच्छा. आणि गुरुवारी फरशीसुद्धा पुसू नये असं म्हणतात. तुम्ही जर घर झाडून घेतलं तरी चालतं. कारण काय आहे, घरामध्ये साफसफाई करायची नाही याचा अर्थ असा नाही की झाडूसुद्धा मारू शकत नाही. कारण घरामध्ये लहान मुलं असतील किंवा दिवसभर घरामध्ये कचरा हा होतोच, त्यामुळे घर तुम्ही झाडून घेऊ शकता, पण फारशी साफसफाई करू नये असं म्हणतात. घरामध्ये असलेली डस्टिंग म्हणा, जाळी जळमटं, पंखे साफ करणं तुम्ही आदल्या दिवशी बुधवारी पण करू शकता. असं नाही की तुम्हाला गुरुवारीच करायचं. मग आधी सांगितल्याप्रमाणे स्वच्छता असावी, पण ती गुरुवारीच करायची असं नाही.
फक्त जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जी जागा आहे ती घराची स्वच्छ करायची आहे. त्यानंतर तिथे थोडंसं गोमूत्र शिंपडून घ्यायचं आणि तिथे तुम्ही पूजा मांडणी जी आहे ते करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत तर तुम्ही सांगता फरशी पुसू नका, तर मी तुम्हाला सांगेल की जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना, मग आपल्याला असं असतं की आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो, घरात तेवढी स्वच्छता करणं, जोपर्यंत घरात फरशीला आपण कपडा मारत नाही तोपर्यंत आपल्या जीवाला शांतता लागत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, बुधवारी तुम्ही फरशी पुसून घेताना मग गुरुवारी जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करावी. संपूर्ण घरामध्ये तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता. बाकीचं काही नाही. मला असं वाटतं की घरातली स्वच्छता नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, पण ज्या घरात ना बायकांचा, आईचा, बायकोचा, वहिनीचा अपमान होतो त्या घरामध्ये किती पण सुशोभीकरण करा, स्वच्छता करा, त्या घरामध्ये कधीच देवी लक्ष्मी जी आहे ती टिकत नाही. म्हणूनच जर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे आहेत आणि ताई तुम्ही सांगता की तुम्ही फरशी पुसू नका, तर आदल्या दिवशी तुम्ही फरशी पुसू शकता. दुसऱ्या दिवशी फक्त घर झाडावं आणि जो भाग आहे, मग काही ठिकाणी देवघरासमोर पूजा मांडली जाते, काही ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी म्हणजे हॉलमध्ये वगैरे, कारण देवघराच्या बाजूला तेवढी जागा नसते. मग कुठली जागा नेमकी स्वच्छ करावी, तर जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करावी. घरात चांगलं काहीतरी व्हावं किंवा घरातली निगेटिव्हिटी जी आहे ती दूर व्हावी, ती बाहेर जाण्यासाठी तुम्ही घरामध्ये गोमूत्र शिंपडू शकता, जेणेकरून ज्या काही निगेटिव्ह वाईट गोष्टी आहेत त्या निघून जातील. कारण गोमूत्र खूप प्रभावशाली आहे. आपल्या घरामध्ये ज्या निगेटिव्हिटी आहेत त्या बाहेर काढण्यासाठी म्हणून शक्यतोवर गुरुवारी फरशी पुसू नये आणि गुरुवारी केस पण धुवू नये. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला असं करण्याची इच्छा आहे की सासूबाई म्हणतात मग आम्हाला ते करावंच लागेल, बाकी ज्याने त्याने आपापल्या घराचे नियम पाळावेत. कारण एखाद्या गोष्टीवरून जर घरामध्ये वादविवाद होत असतील तर अशा घरामध्ये गुरुवारच्या दिवशी व्रत करून काही उपयोग आहे का? म्हणूनच या नियमांचं पालन करणं महत्त्वाचं नाही. बाकी भलेही तुम्ही गुरुवारचा उपवास करणार असाल किंवा नसाल, पण तुम्ही मांडणी मात्र करू शकता. तुम्ही उपवास करू नका, पण तुमची सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. तसं तर मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास जो आहे तो आवर्जून करावा, पण आरोग्याच्या समस्या असतील, बीपीची गोळी आहे, शुगरची आहे, काही त्रास आहे तुम्हाला, डॉक्टरांनी नाही सांगितले, मग अशा वेळेस नाश्ता करावाच लागतो, मग तुम्ही उपवास करू नका, पण व्रत मात्र आवर्जून करा. आणि आपल्या आरोग्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही, कारण 90% स्त्रिया आहेत ज्या गुरुवार करतात त्यांना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आले आहेत आणि सातत्याने अगदी आपल्या आई, आजी, आपल्या सासूबाई, आपल्या आजीस आपण हे सगळं करताना पाहिलेलं आहे. त्यामुळे सेवा करायला काहीच हरकत नाही. सेवेसाठी कोणतेही नियम नाहीत. फक्त मांसाहार जो आहे तो सेवा करणाऱ्या व्यक्तीने जे आहे तो महिनाभर पाळावा लागतो.
त्यामुळे सेवाही नक्कीच करावी. आई भगवतीची सेवा ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जर तुम्ही गुरुवार मार्गशीर्ष करत नसाल तर या येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारचं औचित्य साधून तुम्ही लक्ष्मीची सेवा करावी, ज्यामध्ये तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावं, महालक्ष्मी अष्टकम, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड रागराग करत असेल तर अशा व्यक्तीचा जो चिडचिडपणा आहे तो या सर्व मंत्रस्तोत्रामुळे नाहीसा होतो असं देखील म्हणतात. मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती मोठ्या आवाजामध्ये हे स्तोत्र मंत्र तुम्ही लावून देऊ शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजे बघा, जर पाचवा दिवस असेल तर आम्ही गुरुवारचं हे व्रत करू शकतो का? चौथा दिवस आहे, मग अशा वेळेस गुरुवारचं व्रत करावं की नाही? तर पहा, यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. या चारही गुरुवारचं व्रत आपल्याला करावं लागतं. आता मासिक धर्माचा चौथा दिवस तुमचा या गुरुवारी येत असेल किंवा पाचवा दिवस येत असेल तर मासिक धर्माचे 4 दिवस हे आपल्याला पाळावेच लागतात. त्यामुळे पाचव्या दिवशी जर तुमचा गुरुवार येत असेल तर पाचव्या दिवशीची पूजा तुम्ही करू शकता. चौथा दिवस येत असेल तर तुम्हाला पूजा सेवा करता येणार नाही, पण तुम्ही उपवास करू शकता, दिवसभर स्तोत्र मंत्र श्रवण करू शकता. त्यानंतर बघा, पाचवा दिवस आहे तर चौथ्या दिवशी आपण ज्याप्रमाणे डोकं धुतो तसंच आपल्याला पाचव्या दिवशी धुवायची गरज आहे का? तर पहा, चौथ्या दिवशी डोकं धुतलं असेल तर तुम्ही पाचव्या दिवशी धुण्याची गरज नाही. थोडक्यात काय, तर 4 गुरुवार आहेत तर चारही गुरुवारी डोकं धुवू नका, फरशीसुद्धा पुसू नका. त्यानंतर आपल्याला ही सेवा जी आहे ती नेमकी सकाळी करायची आहे की संध्याकाळी करायची आहे? तर पहा, ज्यांना शक्य आहे त्यांनी ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 12च्या आत सेवा करावी, हरकत नाही. सकाळीसुद्धा तुम्ही पूजा मांडणी करून सेवा लगेचच करून घेतली तरी चालते. ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस पूजा मांडणी करावी. त्यानंतर जोही घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य बनवलेला आहे तो दाखवावा, नैवेद्य आरती करावी, गाईला गोग्रास द्यावा आणि त्यानंतर तुम्ही उपवास जो आहे तो सोडायचा असतो. आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन जे आहे ते केलं जातं. उद्यापनासाठी तुम्ही यथाशक्ती 5, 7 सवाष्ण स्त्रिया बोलवू शकता. त्यांना तुम्ही जेवण देऊ शकता किंवा यथाशक्ती खीर किंवा बासुंदी किंवा दूध असं देऊ शकता आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची पुस्तिका देखील देऊ शकता. तर या काही नियमांचं पालन करून आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत जे आहे ते करायचं आहे. तर मार्गशीर्ष गुरुवारचे नियम कोणते आहेत याबद्दलची माहिती मी शेअर केली. यातले कोणते नियम तुम्हाला पाळायचे, कोणते नाही पाळायचे हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे. पण मांसाहार मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने करू नये, तो नियम मात्र तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.